तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani Boy मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे तळ कोकणातील गुढीपाडवा आणि आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही गुढी कशी आणतो, परत गुढीचे विविध प्रकार आम्ही पूजन कसे करतो ते दाखवणार आहे. परत आज मी आमच्या शेजाऱ्यांच्या घरी त्यांची गुढी दाखवणार आहे तुम्हाला मी. आणि आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. दुपारचं जेवण पण दाखवणार आहे मी, ते सगळं तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहालच. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि एक गोष्ट, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वप्रथम बाबांनी आमच्या देवघराची देवांची पूजा केली. ते झाल्यानंतर आम्ही गुढी आणायला जाणार आहोत. आपण आता बाबा पूजा करताय ते पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपल्याला गुढी आणायला जायचं आहे. बा पुढे गेले, चला जाऊया. आधीच काय गेलास? चला तर मित्रांनो, आपण जाऊया. तर मित्रांनो, बाबांनी इकडे गुढी तोडायला सुरुवात केलेली आहे, आपण पाहू शकता. आम्ही सर्वप्रथम इथे आल्यानंतर असा व्यवस्थित असा स्ट्रेट बांबू शोधत होतो, तो भेटला आणि आता आम्ही गुढी तोडायला सुरुवात केलेली आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही सध्या घुडी तोडलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. आता पुढे घुडी सजवायची वगैरे सगळी प्रक्रिया सुरू होणार. चला आपण आता घरी जाऊया आणि मी तुम्हाला घुडी कशी सजवतात ते दाखवतो. चला. तर मित्रांनो, बा मला बोलले, जोपर्यंत मी गुढीला सजवण्यासाठी सामान गोळा करतोय तोपर्यंत तू आपल्या शेजाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांची गुढीचं शूटिंग करून ये. तर मित्रांनो, आता मी सर्वप्रथम आलेलो आहे आमच्या उदय काकांच्या घरी. तर मित्रांनो, नंतर मी आलो आमच्या शिवाजी काकांच्या घरी. त्यांनी पण आपल्या घरी छानशी अशी गुढी उभारली होती, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, त्यानंतर मी आलो आमच्या राणे आजोबांच्या घरी. त्यांनी पण आपल्या घरी छानशी गुढी उभारली होती, आपण पाहू शकता.
तर मित्रांनो, आम्हाला गुढी उभारायला अशा कारणासाठी वेळ झाला, कारण बाबांनी जशी गुढी आणली घरी त्यानंतर बाबा कुडाळला गेले होते काही कामानिमित्त, त्यामुळे बाबा कुडाळवरून लेट आले, त्यामुळे आम्हाला गुढी उभारायला थोडं लेटच झाला. तर मित्रांनो, आता व्यवस्थित सगळी सजावट झालेली आहे. आता आपण गुढीला सजवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा, आता आमची गुढी पण व्यवस्थित उभारून झालेली आहे. आता मी तुम्हाला वरून दाखवतो कशी दिसते. तर मित्रांनो, वरून अशी काय दिसत आहे गुढी. आता आपण गुढीच्या पूजनाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाबांनी इकडे गुढीच्या पूजनाला सुरुवात केलेली आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, सगळं काम झाल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो होतो आणि आमच्यासोबत आमचे चाकरमानी पण जेवायला बसले होते. ही आहे आमची श्रद्धाताई व अमित भाऊजी. आम्ही सगळे आता एकत्र जेवायला बसलेलो आहे आणि जेवणात काय काय होतं ते आपण पुढे पाहालच.
तर मित्रांनो, जेवणात होतं श्रीखंड, आम्रखंड, पुरी, भात, पापड, छोले, वडा. असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर Kokan Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.